नमस्कार. फडणवीस सरकारच्या मंत्र्यांनी शपथ घेतल्यानंतर आता खातेवाटपाला सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन चालू आहे. पण या हिवाळी अधिवेशनाच्या कालावधीमध्ये शपथविधीवरून अशा काही घटना घडल्या की त्यामुळे बरेच नेते नाराज झाले. प्रामुख्याने विचार जर केला तर यामध्ये छगन भुजबळ, सुधीर मुनगंटीवार, गोपीचंद पडळकर, तानाजी सावंत, सदाभाऊ खोत, अब्दुल सत्तार, रवींद्र चव्हाण, दिलीप वळसे पाटील हे जे मातब्बर नेते आहेत यांना या मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात आलेलं नाही. यामध्ये छगन भुजबळ आणि तानाजी सावंत, त्याचबरोबर सुधीर मुनगंटीवार, दिलीप वळसे पाटील हे मातब्बर नेते असतानाही त्यांना या मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात आलेलं नाही. आता या सगळ्यामध्ये जास्त उठाव केलेला आहे तो म्हणजे छगन भुजबळ यांनी. त्यांनी मीडियाला दिलेल्या मुलाखतीमध्ये असं सांगितलेलं आहे, जहाँ चैना नहीं वहाँ रहना नहीं. रहना नहीं त्यांनी जरी उच्चारलेलं नसलं तरी ते रहना नहीं याचा अर्थ आपण समजून घ्यायला हवा. कारण ज्या ठिकाणी आपल्याला चैन मिळत नाही त्या ठिकाणी राहायचं नाही असं छगन भुजबळांनी त्यांच्या टीव्हीला दिलेल्या बाईटमध्ये सांगितलेलं आहे. छगन भुजबळांना राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे राज्यसभेवर पाठवण्याची तयारी करण्यात आलेली होती. आठ दिवसापूर्वी छगन भुजबळांना राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे राज्यसभेवर जाण्यासाठी विनंती केलेली होती. छगन भुजबळ हे येवला मतदारसंघामधून विधानसभेवर निवडून आलेले आमदार आहेत. त्यांनी यापूर्वी मोठमोठ्या पदावर काम केलेलं आहे. मंत्री असताना मोठमोठी जे पद आहेत ती पदं सांभाळलेली, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सुद्धा राहिलेले आहेत. त्यांनी बाळासाहेब ठाकरे, शरदचंद्र पवार याचबरोबर विलासराव देशमुख यांच्याबरोबर काम केलेलं आहे. अशा मंत्र्याला डावलणं हे राष्ट्रवादी काँग्रेसला नक्कीच परवडणार नाही. कारण छगन भुजबळ हे चळवळीतले नेते आहेत आणि चळवळीतून जाणारा नेता त्याला डावलण्याचा प्रयत्न जर केला तर पाठीमागं आपण पाहिलेली अशी अनेक उदाहरणं आहेत की त्यामुळं त्या नेत्याभोवतीचं जे वातावरण असतं, त्या नेत्याभोवतीची जी त्याची टीम असते किंवा त्याचे कार्यकर्ते असतात, ते कार्यकर्ते गप्प बसत नाहीत. छगन भुजबळाच्या बाबतीत हे असंच आहे, कारण छगन भुजबळ हे चळवळीतले कार्यकर्ते आहेत.
त्यांचा समता परिषद ही जी संघटना आहे ही पूर्ण महाराष्ट्रभर पसरलेली संघटना आहे. या संघटनेच्या माध्यमातून त्यांचं जे नेटवर्क आहे ते नेटवर्क पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचं नेटवर्क पसरलेलं आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक खेड्यामध्ये त्यांचं नेटवर्क पसरलेलं आहे. त्याचबरोबर पाठीमागील काळामध्ये छगन भुजबळ यांनी ओबीसी समाजासाठी दिलेली जी झुंज आहे ती कोणीही विसरणार नाही. कारण एका बाजूला मनोज जरांगे यांचं मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळावं यासाठी जे आंदोलन होतं त्या आंदोलनाला सडेतोड उत्तर देण्याचं काम छगन भुजबळांनी केलेलं आहे. अशा पद्धतीनं कुठल्याही नेत्यानं मनोज जरांगेंना उत्तर दिलेलं नाही किंवा त्यांना टक्कर दिलेली नाही. महाराष्ट्रातील केवळ छगन भुजबळ हेच असे नेते आहेत की त्यांनी जरांगेंना शिंगावर घेतलेलं होतं. तर छगन भुजबळांना मंत्रिपदापासून का डावललं गेलं याविषयी वेगवेगळ्या नेत्यांनी मतं व्यक्त केलेली आहेत. त्यामध्ये संजय राऊतांनी जर डायरेक्ट जातीचा उल्लेख करून सांगितलेला आहे की भुजबळांना डावलण्यामागे जातीचं राजकारण आहे. या विधानाशी स्वतः छगन भुजबळ ही या विधानाशी सहमत आहेत, कारण त्यांनी त्यांच्या आज दिलेल्या बाईट्समध्ये बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे की मी जरांगेंना विरोध केला त्याचंही मला फळ आहे, त्यामुळे मला मंत्रिमंडळात घेण्यात आलेलं नाही. खरं पाहता मला वाटतं या जरांगेला टक्कर दिल्यामुळं ओबीसी समाजाचं समर्थन मोठ्या प्रमाणात केल्यामुळं सरकारला काही प्रमाणात त्रास झालेला होता. राष्ट्रवादी काँग्रेसलाही त्याविषयी काही गोष्टींना सामोरं जावं लागलं होतं आणि याच गोष्टीच्या दबावातून राष्ट्रवादी काँग्रेसनं त्याचबरोबर अजित पवार यांनी छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून डावलल्याचं बोललं जातं. छगन भुजबळ हे मंत्री असोत किंवा नसोत, ते चळवळीतले नेते असल्यामुळं त्यांना मंत्री असण्याचा किंवा नसण्याचा काहीही फरक पडत नाही. ते त्यांच्या जिद्दीवर, ते त्यांच्या मेहनतीवर आणि त्यांच्या स्वभावानुसार एक तळमळीतले कार्यकर्ते असल्यामुळं ते उठाव केल्याशिवाय राहत नाहीत. तसा त्यांनी कालच्यापासून सतत मीडियासमोर येऊन सांगितलेलं आहे की मी राष्ट्रवादी काँग्रेसने सांगितलेलं असलं तरी मी राज्यसभेवर जाणार नाही. मी माझ्या येवल्यामधील जनतेनं मला जे आमदार केलेलं आहे, आत्ता जे माझ्या भागातील जे मतदार आहेत त्या मतदारांच्या अपेक्षा मी पूर्ण करणार आणि त्यांना सोडून जाणार नाही. कारण राज्यसभेवर जर जायचं असेल तर अगोदर विधानसभेच्या आमदारकीचा त्यांना राजीनामा द्यावा लागणार आहे आणि ह्या गोष्टी छगन भुजबळ हे कदापि करणार नाही.
कारण त्यांच्या मतदारसंघातील मतदारांनी त्यांच्यावर दाखवलेला जो विश्वास आहे तो विश्वास त्यांना सार्थ ठरवायचा आहे. त्यांना मंत्रिपदापासून डावलल्यामुळं महाराष्ट्रातील जे सरकार आहे, फडणवीस सरकार, ह्या सरकारला ओबीसीच्या विरोधात होणारे एका कुठलाही निर्णय असेल तर त्या निर्णयाला विरोध करणारं कोणीही महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात सध्या मंत्री नाही. जरी तेरा मंत्री हे ओबीसीचे असले तरी कुठलाही मंत्री माननीय छगन भुजबळ यांच्या एवढा त्वेषाने आणि माहितीपूर्ण पद्धतीने आपलं मत व्यक्त करू शकत नाही किंवा तो इतर मंत्र्यांच्या पुढं, फडणवीस असतील, अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील किंवा इतरही नेते असतील, त्यांच्या समोर ह्या तेरा मंत्र्यापैकी कुठलाही मंत्री बोलणार नाही. त्यामुळं ओबीसीचा आवाज दाबण्याचं काम मोठ्या प्रमाणात झाल्याचं ओबीसी ओबीसी समाजाचा कयास आहे आणि ते खरंही आहे. कारण छगन भुजबळांना दाबणं म्हणजे ओबीसी समाजाचा आवाज दाबणं. विधानसभेमध्ये छगन भुजबळ हे ओबीसी समाजाचा आवाज होते. अतिशय निडर, अभ्यासपूर्ण असं हे व्यक्तिमत्व जर मंत्रिमंडळामध्ये नसेल तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या काही गोष्टी घडणार आहेत त्या घडणाऱ्या गोष्टी येणारा काळ आपल्याला कशा पद्धतीने दाखवू इच्छितात ते आपल्याला येणाऱ्या काळात कळणारच आहे. छगन भुजबळच नाराज आहेत असं नाही. त्याचबरोबर त्यांच्याबरोबरच सुधीर मुनगंटीवार, अब्दुल सत्तार, दिलीप वळसे पाटील, रवींद्र चव्हाण, तानाजी सावंत, रामदास आठवले हे पण नाराज आहेत. कारण रामदास आठवलेंना मुख्यमंत्री फडणवीस यांनी एक मंत्रिपद देण्याचं आश्वासन दिलेलं होतं असं रामदास आठवले सांगतायत. त्यामुळं रामदास आठवले नाराज आहेत. त्याचबरोबर गोपीचंद पडळकर यांचं नाव शेवटपर्यंत मंत्रिमंडळाच्या यादीमध्ये नाव होतं आणि शेवटच्या रात्री त्यांचं आणि सुधीर मुनगंटीवारांचं नाव वगळल्याचं सांगितलं जाते. इतर घटक पक्षामधून जसं आर पी I आहे तसं सदाभाऊ यांना मंत्रिपदापासून डावलल्याचं आपल्याला दिसून येईल. त्याचबरोबर रवी राणा आहेत, रवी राणांना पण डावलल्याचं आपल्याला दिसून येईल. या सरकारमध्ये जास्त आमदार निवडून आल्यामुळं, महायुती सरकारचे आमदार जास्तीत जास्त मेजॉरिटीने आल्यामुळं मंत्री करणं सर सर्वांना शक्य जरी नसलं तरी जुने जे मंत्री आहेत त्या जुन्या मंत्र्यांना मंत्रिमंडळात स्थान देऊन maharashtra सरकारला किंवा फडणवीस सरकारला त्यांच्या अनुभवाचा फायदा करून घे सरकार चालवत असताना त्यांच्या अनुभवाचा फायदा करून घेता आला असता, पण हे झालेले दिसून येत नाही. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दिलीप वळसे पाटील, छगन भुजबळ साहेब हे अतिशय अनुभवी असे नेते असताना त्यांना डावलणं राष्ट्रवादी काँग्रेसला शंभर टक्के महागात पडणार आहे. दिलीप वळसे पाटलांनी त्यांची भूमिका जाहीर जरी केलेली नसली तरी त्यांना मंत्रिपदावर न ठेवल्यामुळे त्यांचा राग असणारच आहे. अब्दुल सत्तार हे मंत्रिपदावरून नाराज आहेत. अब्दुल सत्तार जरी म्हणत असले की बाबा आम्हाला मंत्रिमंडळात स्थान नाही मिळालं, नाराज नाही, पण ते त्यांची नाराजी बोलून दाखवत नसले तरी त्यांच्या चेहऱ्यावरून आणि त्यांनी केलेलं जे स्टेटमेंट आहे की बाबा आता हसन मुश्रीफांना मंत्री केलेलं आहे त्यामुळं माझी नाराजगी काहीही नाही असं जरी म्हणत असले तरी या गोष्टीत काही तथ्य नाही. सुधीर मुनगंटीवार यांनी बरीच अशी विधानं आहेत की जी फडणवीसांनी विधानं केली ती मुनगंटीवारांनी खोडून काढलेली आहेत. एका पत्रकारानं सुनील मुनगंटीवारांना विचारल्यानंतर की बाबा तुमची बरोबर फडणवीस साहेबांची प्रदीर्घ चर्चा झालेली आहे, तर यानंतर तुम्ही तुमचा काय निर्णय आहे असं विचारल्यानंतर सुधीर मुनगंटीवारांनी फडणवीसांबरोबर प्रदीर्घ चर्चा न झाल्याचं त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. त्यामुळे त्यांची नाराजगी आहे ती आपल्याला उघड उघड दिसून येते. या नाराजीचा सूर किती दिवस चालतो आणि कुठले नेते कुठल्या पद्धतीने आपली भूमिका जाहीर करतात किंवा भूमिका घेतात याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. ओबीसी समाजाचं नेतृत्व दाबले गेल्याचा राग ओबीसी समाजामध्ये आहे. तसेच धनगर समाज मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात धनगर समाज आहे. धन पडळकरांना शेवटपर्यंत आश्वासन दिले गेलं असताना त्यांना डावलणं हे सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या सरकारला त्रास होण्यासारखं आहे. त्यामुळं या सरकारमध्ये ज्यांना डावललं गेलं आहे त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये बऱ्याच अशा घडामोडी घडणार आहेत. त्यामुळं या सरकारमध्ये आपल्याला ज्या काही घडामोडी घडणार आहेत त्या आपल्याला पाहता येतीलच. तुर्तास आपलं ओपिनियन काय आहे किंवा आपल्या ज्या कमेंट्स आहेत, आपल्याला काय वाटतंय नाराजगीबद्दल किंवा सरकार कशा पद्धतीने स्थापन झालेलं आहे ते मंत्रिमंडळावर आपलं मत काय कमेंट्समध्ये राईट डाऊन करा, आपल्या प्रतिक्रिया कळवा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.